सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील कोर्ट रोड परिसरातील हरिजन कॉलनी येथे घरफोडी करून 9,70,700 रुपये किमतीचे सोने चांदीच्या दागिने व रोख रोकड लंपास करणाऱ्या चोरट्याला गजाआड करण्यात शहर पोलिसांना यश आलं आहे. शुभम केशव राखपसरे, वय वर्ष 23, राहणार गजानन नगर, तालुका कोपरगाव असं घरफोडी केलेल्या आरोपींचे नाव असून त्यांच्याकडून शहर पोलिसांनी सोने चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील कोर्ट रोड हरिजन कॉलनी येथील 42 वर्षीय मालती रुपेश हाडा यांच्या राहत्या घरी 25 जुलै 2024 रोजी रात्री 10 ते 26 जुलै 2024 रोजी सकाळी 5 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या पाठीमागील दरवाजाचा कडी कोंडा तोडून घरात प्रवेश करत घरातील किचन ओट्याच्या खाली ठेवलेले पेटीतील 9,70,700 रुपये किमतीच्या सोना चांदीचे दागिने रोख रकमेसह चोरून नेली होती. या प्रकरणी मालती हाडा यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घरफोडीतील चोरांचा मागोवा शोध घेण्यासाठी श्वान पथकासह फिंगरप्रिंट टीमची मदत घेण्यात आली होती. सदर चोरीचा तपास सुरू असताना police निरीक्षक प्रदीप देशमुख यांना गोपनीय बातमीद्वारा मार्फत माहिती मिळाली की सदरची घरफोडी ही आरोपी नामे शुभम केशव राखपसरे, राहणार गजानन नगर, कोपरगाव यानं केली आहे. सदर आरोपीला सापळा रचून शहर पोलिसांच्या पथकानं कोपरगाव शहरातून ताब्यात घेतलं असून शहर पोलिसांनी खाकी हिसका दाखविल्यानंतर त्याने घरफोडीची कबुली दिली आहे. त्याच्याकडून 9,65,700 रुपयांची सोने चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आली आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police निरीक्षक प्रदीप देशमुख यांचे मार्गदर्शनाखाली police head constable BS Korekar हे करीत आहेत. सदरची कौतुकास्पद कामगिरी police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिर्डी उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक police निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भामरे, police उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable BS Korekar, Tamnar police constable Taware, Kuldhar, Kakade, Dhongade, Kanwade, Phad आदींनी केली आहे.
कोपरगाव शहर police स्टेशनच्या हद्दीमध्ये 25/7/2024 रोजी रात्रीच्या वेळेस एक घरफोडी झालेली होती.
घरफोडी झाल्यानंतर फिर्यादींनी कळवल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी आपला police स्टॉप जाऊन आम्ही स्वतः जाऊन खात्री केली तर त्या ठिकाणी त्यांची कडीकोंडा तोडून एकंदरीत सोन्या चांदीचे दागिने असे एकंदरीत 9,65,700 रुपयाचा माल हा चोरी गेलेला होता. सदरची चोरीमध्ये त्या सदरच्या चोराने कडीकोंडा तोडलेला होता. त्याचप्रमाणे ती पेटी तिथली त्यांनी बाहेर काढून त्याची उचकाबाचक केलेली होती, कपडाची उचकाबाचक केलेली होती. त्याचप्रमाणे ते लोक झोपलेले असताना त्याची पण त्यांनी टेहळणी केलेली दिसली होती आणि ते अशी चोरी करून तो चोर गायब झालेला होता. तर याच्यामध्ये इतर जनरल माहिती घेतली, त्यांची फॅमिलीची हिस्ट्री घेतली, अजून यांच्याकडे कोणी आलेलं होतं, काय होतं किंवा एकंदरीत एवढ्या 8 दिवसामध्ये काय कुठले कोणी पाहुणे रावळे, कोणी बाहेरचा व्यक्ती, त्याचप्रमाणे कोणता बाहेरचा विक्रेता, ही सर्व माहिती घेत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की आरोपी नामे शुभम केशव रासपसरे, तर हा कोपरगावचा एक आरोपी दारूच्या नशेत असतो आणि दारूच्या नशेमध्ये हा एक दोन ठिकाणी काही प्रयत्न करताना माहिती लोकांना मिळालेली होती. त्याप्रमाणे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की हा आरोपी असू शकतो. मग त्याचा आम्ही आमची टीम पाठवून तात्काळ आम्ही एक अधिकारी, एक 2-3 लोकं पाठवून आम्ही त्याचा माहिती घेतली, तो कुठे आहे, काय आहे, घरी आहेत का बाहेर आहेत का कुठे आहेत. तर त्याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली, पण त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याला police खाक्या दाखवल्यानंतर त्याने पूर्ण गुन्ह्याची कबुली दिली. त्यामध्ये हा सर्व गेलेला माल म्हणजे सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि हे टोटल 9,65,700चा माल हा टोटल 100% माल त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. आमची police team PSI Thombare, API Bhamre, त्याचप्रमाणे आमचे बीट अंमलदार हवालदार कोरेकर, त्याचप्रमाणे त्यांचे संबंधित त्यांचे अंमलदार या सर्वांनी त्यामध्ये भरपूर मेहनत घेतली आणि तात्काळ आरोपी हा 24 घंट्यामध्ये अटक करून त्याची police कस्टडी रिमांड घेऊन सदरचा माल हा रिकवर केलेला आहे.
Nirbhid news, Yogesh Dukhe, Kopargaon.